काय शूट करताय काय?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कबूतर प्रेमींसाठी पुन्हा एकदा सुरुवात नव्याने करत आहोत आणि त्यासाठी आपण ही सुरुवात आपल्या कबूतर मार्केट जे आहे बालगंधर्वच्या इथं आणि काँग्रेस भवन, या काँग्रेस भवनच्या समोर एक्झॅक्टली समोरच मैदान आहे छोटंसं, तर तिथं आपल्याला कबूतर मार्केट भेटणार आणि ते पण बुधवारी आणि रविवारी. रविवारी मोठं मार्केट असताना बुधवारी छोटं असतं, म्हणजे कमी पब्लिक येतं. रविवारी सुट्ट्या असतात त्यामुळं मुलं पण येतात आणि बाकीचे जे घेणारे असतात ते पण येतात. हे बघा हे मार्केट. तर आज आपण ना बघणार कुठून कुठून माणसं येतात, म्हणजे मुलं येतात कबूतर प्रेमी आणि त्यांचे कबूतर सेल करतात आणि कोणत्या टाईपच्या इथं कबूतर भेटणार आहे ते बघूया.
उमर रे सर मिक्स आहे.
हे उमर रेसर आहेत आणि हडपसरवरून आणलेले आहेत आणि इथं खास करून पुण्यामध्ये सेल करायलाच रविवारी येतात. हे आपले शिवाबाई नाही का, आपण त्यांचा एक ब्लॉग केलेला ब्लॉग, तर त्याच्यावरती त्यांचे सेलसाठी आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पण आता ते जरा कबूतर कमी विकतात आणि त्यांचे जो दुसरे पिजन आहेत म्हणजे दुसरे प्रकारचे प्राणी ते विकले जातात. प्राणीच म्हणतो मी, pets येते, तर त्यांचे कबूतर आहेत, त्यांचा पण आहे व्हिडिओ, तुम्ही त्यांच्यावर कॉन्टॅक्ट नंबर भेटू शकतो तुम्हाला.
चालेल कर ना.
हे कुठून आणलेले आहेत कबूतर? हां, कात्रज का? हे कात्रजवरून आणलेले आहेत. आणि कोणते आहेत कबूतर तुझ्याकडं? कोणते आहेत कबूतर?
तुझे कोणते? नाही नाही, जात कोणती त्याची?
जात कोणती आहे? साधे आहेत का नुसते हवेचे? हां. आणि काय रेटने विकतोय?
700 500.
700-500. नॉर्मल रेट हा ना कबुतरांचा 700 आणि 500च असतो, कुठलंही कबूतर घ्या, म्हणजे नॉर्मल रेट.
कुठले बी नाही
हां,
पण ते रेसर जातीचे खूप महाग आहे.
रेसर जे क्वालिटी आहे त्यांना लय महाग आहे, 1500 2000 पर्यंत जातो. हां हां.
कुठला आहे तू? नवीनच सुरू केलं काय? हा, कुठं असतो तू? म्हणजे राहायला कुठं आहे? पिंपरीमध्ये आहे का? तो होलसेल आहे का रिटेल आहे तुझं? होलसेलचा विकतो का रिटेलचा?
दे पैसे 10 रुपये.
हे कोणते आहेत तुझ्याकडं? अरे ना, जात कुठली? <laughs> कागदी आणि
बाबराय चोरदार.
बाबरान चोटदार. कुठनं आलास?
वडरवाडी.
वडारवाडी. एकटा आलाय का कोण आहे भाऊ? हे रावेतमधून आणलेले आहेत. आणि कोणत्या जातीचे ते? शिरा शिराजी. आणि काय रेटने लावलेत? काय रेट लावलेत? 500 का? रावेतमधून आले सेल करायला इथे. 900 रुपये. कोणता बाबरा? आणि कुठल्या एरियातनं आला भाई? नायडू हॉस्पिटल. ढाबळ आहे तिथं, मोठे असतात मग. काय
यूट्यूब पे आएंगे ना.
कुठले ते? कुठनं आणले ते? कुठल्या एरियातनं आणल्यात? नाही, कुठल्या एरियातनं आणल्यात? लोगावरनं.
हे आपले
आणि तू कुठनं आणल्यात?
घोरपडी, घोरपडी गाव.
घोरपडे गाव.
हा, याचा फेस दाखव. घोरपडी गावातून आले. ह्याचा राकेश बाजीगर.
घोरपडे गाव. तर मित्रांनो हे बघा, हे नांदेड सिटी सिंहगड रोडवरनं आलेलं आहे, सिंहगड. आणि एक एक कबूतर यांचा खूप मागे, 1000-1500च्या वरच सगळे.
आणि कोंडवेचे आहेत गिरेबाज धरपकड. कितीला आहेत? 400-500 रुपये. धरपकड लय स्वस्त विकली जाते. हा, गॅरंटी नसते का त्याची रिटर्न यायची? <laughs> गॅरंटी नसते धरपकडची, कुठेही जाईल तो. तर मित्रांनो, हे गोखले नगरमधून आलेले आहेत, गिरेबाज आहेत. आपण कुणाचा कॉन्टॅक्ट नंबर देत नाही, आपण दाखवतो की मार्केटमध्ये कोणकोणत्या टाईपचे कबूतर येतात आणि काय रेटने विकले जातात. आणि पुण्यातल्या आउटसाईडचेच येतात सगळेजण येते. आणि आपण फेस नाही दाखवत कुणाचा आणि कॉन्टॅक्ट नंबर देणार नाही. तुम्हाला यायचं असेल तर रविवारी आणि बुधवारी यायचं आहे. काय रेटने विकतोय?
800 रुपये.
800 रुपये का? जोड काय सिंगल? जोड ना?
नाही, 800 रुपये सिंगल.
सिंगल.
हवेतले कबूतर.
सगळे हवेतले कबूतर आहे. तुझी ढाबळ आहे का रे स्वतःची? हे एक नंबर क्वालिटीचे आहेत कबूतर बरं का. आणि हे सगळे 1500च्या वरती आहेत, 3000पर्यंत आहेत त्यांचे.
लाल कापूस काय
आणि हे धनकोडी साईड, बालाजीनगर साईडचे ते.
काय सांगितले?
क्वालिटी बरं काय
आणि लाल ओबरांचे
मित्रांनो, हे पाषाणवरनं आहेत ना, हे रेसर आणलेले आहेत. आणि एक सिंगल फक्त 2000 रुपये, 2 आणि 3000 रुपयेपर्यंत पण यांचे सेल केलेले आहेत. आता एवढे बाकी राहिलेले आहेत. आणि हे रेसर टॉपच्या क्वालिटीचे, त्यांचे ना रेसरला जास्त डिमांड आहे. रेसर कोण विकत नाही, हे रेसरला भरपूर डिमांड असतो. रेसर आहेत ना, एक नंबर आहे. पंख दाखव त्याचे, पर दाखव त्याचे.
फोन करायला लावतो त्या
तुझं नाव काय?
नाव काय बाई सांग, नाव सांग ना,
नाव काय हिचं?
नाव सांग. दीपिका.
दीपिका.
मग नाव सांग ना तुझं त्यांना.
<laughs> आज कोणते आणले तू विकायला?
कबूतर आणले आपले.
कुठं आहे?
आवून आपले.
औंधमधलेच आहेत ना भाई. हा, आज गेले वाटते, भरपूर गेले, सेल झाले. हा, चांगले झाले. काय रेटने गेले?
नाही, आज गेले 700 700 रुपयाने कबूतर. आज आणि गर्दी आहे ना आता.
रविवारची गर्दी असते, चांगले जातात.
बोल ना, बोल बोल, आहे की मी इथं? काय काय 200 देतो?
तर इथं पॅरट पण विकले जातात, लव बर्ड्स येते. यांचा फिश स्टॉल असतो इथे आणि इथे दर दिवशी पण भेटतात ते पक्षी. यांच्याकडे कबूतर पण आहेत, जसे लागेल तसे कबूतर तुम्हाला भेटेल. यांचे सेल करण्याचं पण आहे. इथं तुम्हाला 12 महिने तुम्हाला भेटतील, कारण यांचं स्टॉलच आहे इथे. तुम्ही ऑर्डर जरी आला तरी तुम्हाला भेटणार आहे सगळे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आता आपण इथून पुढे आपल्या कबुतरांची सफर सुरू करणार आहे ढाबळीवरची. त्यामुळे ढाबळ आपण जास्तीत जास्त चांगले चांगल्या प्रकारचे रेसर पण दाखवणार आहे. तर त्यामुळे ज्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि म्हणजे टचमध्ये राहा. जर कोणाची ढाबळ जर असेल चांगल्या प्रकारची मेंटेन केलेली तर प्लीज तुम्ही मेसेज करा आणि कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.